पप्पा ठाकूर अमर रहे,
राजाभाऊ ठाकूर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उमेश ठाकूर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
काँग्रेसला अलिबागमधून खासदार सुनील तटकरे यांनी सुरुंग लावल्यानंतर काँग्रेसचे राजाभाऊ ठाकूर यांनी आज अलिबाग सातिर्जे येथे काँग्रेस कार्यकर्त्यांची बैठक घेत रणशिंग फुंकले आहे. राजाभाऊ ठाकूर यांचे सख्खे बंधू आणि महाराष्ट्र काँग्रेसचे चिटणीस प्रवीण ठाकूर यांचा नुकताच अजित पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीत प्रवेश झाला. त्यानंतर काँग्रेस संघटना मजबूतीसाठी राजाभाऊ ठाकूर यांच्या नेतृत्वात काँग्रेसने आगेकूच केली आहे. काँग्रेसशी एकनिष्ठ राहिलेले कार्यकर्ते जिद्दीने पेटून उठलेत. आता पक्षवाढीसाठी काँग्रेसच्या निष्ठावान कार्यकर्त्यांची फळी जोमाने कामाला लागली आहे. त्यामुळे येत्या काही काळात काँग्रेस मोठी उभारी घेणार असल्याचे बोलले जात आहे.
आता आपण ज्या पद्धतीने बोललेत की मी थोड्याच वेळापूर्वी आपल्याला माहिती असेल सांगितलं की काही कुटुंब अशी आहेत की त्यांची कधी पोटच भरली नाही, त्यांचं फक्त मलाच पाहिजे, मला पाहिजे, माझ्या मुलांना पाहिजे. आज तुम्ही सांगा, रायगड जिल्ह्यासारख्या प्रमुख म्हणजे महाराष्ट्रातल्या प्रमुख जिल्ह्यामध्ये पालकमंत्रीपद हे जर रिक्त असेल तर त्याचा सर्वात मोठा जो इफेक्ट आहे किंवा सर्वात मोठा तोटा आहे तो जनतेला रायगडच्या. परंतु माझंच भरलं पाहिजे ही जी ज्यांची कोणाची आपण बघतोय जी पद्धत आहे त्याच्यामुळे काय झाले आज आपण बघा, मी कोणालाही समर्थन करतो असं नाही, परंतु जर आपण बघितलं असेल महायुतीमधले जे मंत्री आहेत आता जे चार चार वेळेला आमदार झालेले आहेत सिनियरिटीच्या हिशोबाने आणि खरोखर जनमानसामध्ये जी त्यांची क्रेज आहे किंवा ते जनमानसामध्ये ज्या पद्धतीने माझे वडील देखील जनमानसामध्ये काम करत होते तर त्या पद्धतीने सिनियरिटी पुन्हा जी आमदारांची संख्या जो क्रायटेरिया ठरवलेला होता तो जर आपण बघितला तर खरोखर भरत शेठ हेच पालकमंत्री रायगडचे व्हायला पाहिजे होते. ही माझी नाही तर शंभर टक्के ह्या रायगडच्या जनतेची मागणी होती, परंतु सर्व मलाच पाहिजे, माझ्याच कुटुंबाला पाहिजे, माझ्याच मुलांना पाहिजे, ही पद्धत ही रायगड जिल्ह्यासाठी घातक आहे आणि त्याच्यासाठी रायगड जिल्ह्यातील जनतेने एकत्र येऊन तुम्हाला सांगतो शंभर टक्के निर्णय घेतलेला आहे. म्हणून मी आज सांगतो एकदा झालं, दोनदा झालं, पण तिसऱ्यांदा रायगड जिल्ह्याचा खासदार हा काँग्रेस पक्षाचाच असेल हे देखील मी आज तुम्हाला या निमित्ताने सांगतो.
कांग्रेस की एक निर्णायक बैठक आज यहाँ पर हुई, क्या कहेंगे, बैठक में क्या मार्गदर्शन था कार्यकर्ताओं को?
आप देख रहे हो पूरे देश में जो राजनीतिक हालात है, अगर आप उसका आप अवलोकन करोगे तो देखोगे कि पूरी जनता त्रस्त है. सब आप देखोगे यानी बच्चे हैं, बूढ़े या जो भी लोग हैं उनको बहुत तकलीफ हो रही है. एक दूसरे के बीच में जो खींचातानी हो रही है, आप देख रहे हो महायुति के जो लोग हैं, महायुति के लोगों में उनमें ही जो प्रॉब्लम हो रही है उसके वजह से यहाँ पे जो जन सुविधा है वो मिल नहीं रही है. क्योंकि आपको मालूम है सत्तर साल में जो कांग्रेस ने प्रगति की थी, जो देश की तरक्की हुई थी, जो देश अपना जो आप देखेंगे जो आपका जितना भी आपका अगर सुई है, सुई से लेके जो प्लेन तक अपने देश ने जो बनाया वो बेचने का काम ये जो अभी शासन है उसने किया. दो चार लोगों को जो लोग हैं उन्हीं को सब कुछ दिया जा रहा है और उसी के वजह से कांग्रेस रास्ते पे उतर रही है. हमारे नेता राहुल जी गांधी पूरे देश में बहुत अच्छी तरीके से काम करके लोगों को इकट्ठा कर रहे हैं और कांग्रेस आने वाले समय में कांग्रेस बहुत अच्छा काम करेगी और पूरे देश में कांग्रेस आएगी.
लहानपणापासून आजोबांना जनतेसाठी काम करताना बघतोय, बाबा देखील करत आहेत आणि ज्याप्रमाणे जे रायगडमध्ये जे राजकारण चाललं आहे ते कुठेतरी म्हणजे चुकीचं आहे, म्हणजे खूप चुकीचं आहे आणि ज्याप्रमाणे लोक स्वतःच्या स्वार्थासाठी काम करत आहेत हे चुकीचं आहे. आणि नक्कीच माझं श- शिक्षण चालूच आहे. मी बा माझी बारावी झाली आहे, मी डिग्रीला ॲडमिशन देखील घेतलं आहे आर्किटेक्चरच्या आणि आता येत्या पंधरा वीस दिवसात माझं कॉलेज देखील चालू होणार आहे. पण जनतेसाठी काम करायचे हे आणि काँग्रेस पक्ष पुढे न्यायचं आणि आजोबांचं आणि बाबांचं नाव कायम चालवणार.
आम्हीच चालू हा वारसा हे स्लोगन आपण या काळामध्ये चालवताय, नेमकं ते कसं तुम्ही वारसा चालवणार, कशा पद्धतीनं घोडदौड असेल?
हां, नक्कीच जनतेसाठी काम करणार. गावागावात म्हणजे जिथे जे काही गरजेचं असेल, कोणतंही खोटं किंवा भ्रष्टाचार न करता जे सरळ मार्गाने जे काम असेल ते करणार.